नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर बातमी. नमस्कार, जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल मुख्य संपादक प्रकाश सुरडकर. आज आपण भोकरदन शहरामध्ये उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने एक आमरण उपोषण चालू आहे आणि या ठिकाणी जे आमरण उपोषणाला जे दोन कार्यकर्ते बसलेले आहेत, या कार्यकर्त्याकडून आपण सदरील ह्या उपोषणाची प्रतिक्रिया त्यांच्याकडून सविस्तरपणाने आपण जाणून घेणार आहे. अ, नमस्कार, अ, आपलं नाव?
नमस्कार, माझं नाव मंगेश विजय पगारे.
बरं, आपण उपविभागीय अधिकारी कार्यालयासमोर जे आज आमरण उपोषण जे ठेवलेलं आहे, तर नेमकं मागणी काय आहे आपली प्रमुख मागणी नेमकं?
आमची जी प्रमुख मागणी आहे की या सामाजिक वनीकरण जे परिक्षेत्र कार्यालय, सामाजिक वनीकरण परिक्षेत्र जे कार्यालय भोकरदन येथील तेथील वनपाल व्ही आर सपकाळ यांनी थोडक्यामध्ये सांगायचं झालं तर त्या ठिकाणी खूप सारा असा काही लाखो रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. आम्ही मागच्या सत्तावीस मार्च रोजी तेथील वनी प वनीक्षेत्र जे आपलं कार्यालय भोकरदनचं तिथं निवेदनही दिलं होतं, त्यांच्यावरती कारवाई करण्यात यावी, चौकशी करून कार्यवाही करण्यात यावी आणि त्यानंतर त्या पत्राला कुठलाही दुजोरा त्या कार्यालयातून दिलेला नाही. त्यामुळे नऊ मार्च रो नऊ मे रोजी उपविभागीय अधिकारी कार्यालय येथे निवेदन देण्यात आलं होतं आमच्यातर्फे की यांच्यावरती पत्रव्यवहार करून कठोर कारवाई करण्यात यावी, परंतु त्याला देखील कुठलाही प्रतिसाद न दिल्याने आम्ही जो आमरण उपोषणाचा इथं इशारा दिलेला होता त्यामुळे आम्ही आज इथं आमरण उपोषणाला बसलेलो.
माझं नाव विजय दामोदर सावंत. मी भोकरदन येथे आलो असता आमचे मित्र म्हणजेच वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते, अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, यांनी कळवलं की आपल्याला उपोषण आपण उपविभागीय कार्यालयासमोर उप उपोषणाची वेळ दिलेली आहे आणि आम्ही उपोषणाला बसलो आहे. सर्वप्रथम आपल्या माध्यमातून मी प्रशासनाला कळवू इच्छितो की अशा बोगस झा अशा झालेल्या बोगस कामाच्या संबंधी अधिकाऱ्यावर कारवाई करण्यासाठी उपोषणास बसण्याची वेळ येते ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. माझ्या वतीने व उपोषणकर्त्याच्या वतीने मी आपल्या माध्यमातून प्रशासनास एवढीच विनंती करेल की असले जे भोंगळ कारभार चालतात यावर आपण कठोरातली कठोर कारवाई करून अशा भ्रष्ट अधिकाऱ्यांना तातडीने निलंबित करावं अशी मी प्रशासनाला विनंती करतो.
प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद. अ, आपलं नाव?
माझं नाव विशाल गौतम मिसाळ. मी भोकरदन तालुका अध्यक्ष आहे वंचित बहुजन आघाडी.
नेमकं मागणी काय आहे आपल्यावाली?
मागणी काय की दोषीवर कारवाई व्हायला पाहिजे. जे दोषी असन चौकशी करावं आणि कारवाई व्हायला पाहिजे.
प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद. जनतेचा आवाज मराठी न्यूज चॅनल, प्रकाश सुरडकर मुख्य संपादक. आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीचे जे उपोषण चालू आहे, या उपोषणाच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्याला प्रतिक्रिया दिलेली आहे कार्यकर्त्यांनी संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाई होण्यासाठी, कारण हे जे अधिकारी आहेत ही स्वतःची मक्तेदारी समजून हे काम करत असतात आणि याच्यामध्ये याला म्हण म्हणता येतं हे मुजोर अधिकारी आहेत आणि या मुजोर अधिकाऱ्याच्या माध्यमातून ह्या उपविभागीय अधिकारी कार्यालयाच्या मार्फत या अधिकाऱ्याने तात्काळ तात्काळ यांनी त्या अधिकाऱ्यावरती कारवाई करावी आणि यानंतर जर वंचित बहुजन आघाडीच्या वतीने कदाचित दुसऱ्या वेळेला उपोषण करायची वेळ जर आली तर अधिकाऱ्याला कदाचित फिरणंही बंद करावं लागेल, याची दक्षता घ्यावी. धन्यवाद.
चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.